एकूण 12 ज्योतिर्लिंगापैकी शेवटचं ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर संभाजीनगरपासून 19 किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय सुंदर अशी रचना या मंदिराची आहे. मंदिराची ऊर्जा, इथलं वातावरण खूप प्रसन्न आहे. रामायण, महाभारत या ठिकाणी याचा उल्लेख आहेच आणि दरम्यानच्या काळामध्ये अलीकडे जी वेगवेगळी आक्रमणं झाली त्यापासून हे मंदिर वाचू शकलं नाही. काही वरच्या भागाचं इथं नुकसान झालेलंच आहे, पण मंदिराची रचना आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि महाराष्ट्रामध्ये असून हे दाक्षिणात्य पद्धतीनं बांधलेलं मंदिर एक आहे. त्याच्यामुळे हे खूप बारकाव्यानं, खूप सूक्ष्म असं बांधलेलं मंदिर आहे. तर दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे यांनी या मंदिराचे पुनरुज्जीवनाचं काम केलं. याच्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचं पुनरुज्जीवन केलं आणि आज हे मंदिर सर्वांसाठी उपलब्ध आहे. परंपरा सांगते, एक कथा सुंदर आहे, एका आईच्या वात्सल्याची कथा आहे. या मंदिराची निर्मिती का झाली, कशी झाली, तर सुधा नावाची स्त्री आणि सुधर्मा नावाचा तिचा पती होता. दोघांचं वैवाहिक जीवन अतिशय सुंदर होतं, परंतु काही दिवसानंतर कळालं की सुधा कधीच आई होऊ शकत नाही. पुत्राच्या मोहापोटी सुधर्माने दुसरा विवाह केला आणि जी सुधाचीच बहीण होती, जिचं नाव होतं घृष्णा. घृष्णा एक महान शिवभक्त होती.
शिवार्पणं शालिग्रामशिलामेकां
आणि कालांतराने घृष्णाला एक मुलगा प्राप्त झाला आणि अशा पद्धतीनं सुंदर जीवन चालू होतं. परंतु जसजसा वेळ जायला लागला, सुदेहाला असं वाटायला लागलं की घृष्मा आणि तिच्या मुलाकडे आपल्या पतीचा जास्त जीव आहे, त्याचा कल आहे आणि म्हणून एक ईर्ष्या तिच्या मनामध्ये तयार झाली. ही ईर्ष्या अतिशय टोकाला पोहोचली आणि एके दिवशी सुधर्माने घृष्णाचा जो मुलगा होता त्याची हत्या केली आणि जवळ असलेल्या एका तलावामध्ये त्याला दफन केलं. आणि त्या मुलाची जी आई घृष्णा होती, घृष्णा दररोज 101 शिवलिंग बनवायची आणि त्या तलावामध्ये विसर्जित करायची. मग जेव्हा घृष्मेला असं कळालं की तिचा मुलगा आता राहिला नाही, परंतु तिच्या विधीमध्ये, तिच्या पूजेमध्ये कुठलाही व्यत्यय न येऊ देता तिनं तिच्या त्या दैनंदिन कार्याला सुरुवात केली. असं सांगतात की शिव प्रभावित झाले आणि त्यांनी तिचा मुलगा तिला परत केला.
एकबिल्वं शिवार्पणं लक्ष्म्यास्तनुत उत्पन्नम्।
तर हे आईच्या वात्सल्याचं आणि भक्तीचं एक जिवंत उदाहरण परंपरेत सांगितलं जाते आणि त्याच्यामुळं या मंदिराला घृष्णेश्वर किंवा घृष्णेश्वर असं म्हटलं जाते.
दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोर.
मंदिराची रचना, वास्तू अतिशय सुंदर आहे आणि आवर्जून सगळ्यांनी इथं यावं, हे मंदिर बघावं. आपल्याला बाह्य सौंदर्याचं तर इथं दर्शन होईलच, पण एक आंतरिक ऊर्जा जी आहे, हे ऊर्जा शिवलिंगामार्फत इथं आपल्याला सदैव उपलब्ध आहे. मी माझा बराच वेळ मंदिराला बाहेरून बघण्यामध्ये घालवला. तर या मंदिरासाठी जी शिला, जे दगड त्यांनी यूज केलेत, हे तिथल्या प्रॉपरच्या भागातले वाटत नव्हते, कारण हा दगड लाल रंगाचा आणि त्याच्यामध्ये चुन्याचं प्रमाण जास्त वाटत होतं आणि तो थोडासा स्मूथ असल्यासारखा वाटत होता. आणि त्याच्यावरली केलेली जी नकाशी आहे, जे कोरीव काम आहे, ते अतिशय सूक्ष्मपणे केलं होतं. तसं तर मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपण स्नान करून ओल्या अंगाने मंदिरामध्ये प्रवेश करावा, जेणेकरून आपण जास्त ग्रहणशील बनू शकू. एकूण 7 चक्रापैकी मंदिराची ऊर्जा कदाचित अनाहत चक्रावर जास्त सक्रिय असेल, म्हणून इथे एक परंपरा आहे की पुरुषांनी प्रवेश करण्यापूर्वी कमीत कमी कमरेच्या वर निर्वस्त्र होऊन, म्हणजेच अर्धनग्न होऊन त्यांनी मंदिरामध्ये प्रवेश करावा. गर्भगृहात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला जी आधारस्तंभे दिसतात ती भारतीय शिल्पकलेची अद्भुत कौशल्य प्रदर्शित करतात.
मंदिराच्या उजव्या बाजूवरील स्तंभावर श्रीराम, हनुमान, सीता, लक्ष्मण या सर्वांची शिल्पे आहेत आणि डाव्या कुशीवर विराजमान नंदीसुद्धा इथे आहेत. श्वान, अश्व, वराह, मयूर, नंदी यांची सुद्धा याच्यावर शिल्पे कोरलेली आहेत. नंदी आणि हत्ती यांच्या चेहऱ्याचा एकच आभासी प्रतिमा इथं सुंदरपणे साकारलेली आहे. यासह अनेक वेगवेगळी प्रसंग जी आपल्याला मानवी जीवनाचा अतिशय उच्च आदर्श प्रस्थापित करतात अशी प्रसंग या प्रत्येक स्तंभावर आढळलेले आहेत. गर्भगृहातील जलामृत गोमुखातून बाहेर विसर्जित होत असते. संपूर्ण मंदिरावर जी वेगवेगळी नक्षी कोरलेली आहे, यासोबतच दशावतारांचं प्रदर्शन इथं बाहेरून केलेलं आहे. वेगवेगळी 10 अवतारांची शिल्पकलेच्या मार्फत इथं आपल्याला माहिती मिळते. प्रत्येक मंदिराच्या परिसरात भग्नावस्थेत पडलेली काही अवशेष हे त्या मंदिराचा इतिहास सांगत असतात. दुर्दैव ते ओळखण्याची क्षमता आपल्यामध्ये नाही. कदाचित हे रसलिंग असतील जे जलकुंडामध्ये विराजित असतात. भारतीय मंदिरं ही पूजा किंवा प्रार्थनास्थळे नाहीत, ती ऊर्जेची मुख्य केंद्र आहेत जेथे आपण फक्त जाऊन तिथे वेळ घालवू आणि ग्रहणशील बनू यासाठी ही बनवलेली मंदिरं आहेत. मंदिराच्या परिसरात अवतीभोवती फिरल्यावर अनेक प्रश्न ज्यांची उत्तरे आपल्याला शोधावी लागतील अशा काही वास्तू आहेत, परंतु श्री घृष्णेश्वरांच्या सानिध्यात जो वेळ घालवला तो खूप सुंदर होता.